साव्याचा पोरगा पेनूरला सराव करतो, सर्जेराव दाजी चौरेंचा पट्टा आणि सर्व परिचित हा रणवीर शिंदे लक्षाच्या वाडीचा. चला, नाना भोसलेंचा नातू, ज्यानं काल वैरा गाजवला असा रणवीर. आता लगेच अंगावर कुस्ती पडली, लगेच हसायचं बंद करा सचिन. ए ए ए बोलू नका, ए ए बोलू नका, बोलू नका, बोलू नका. मैदानाला विस्कळीतपणा येईल. झालं, पडलं, कुणाला लागलं असेल, कुणाला दुखावलं असेल, तेवढ्या पुढे लगेच थांबा. छोटा सिकंदर शेख पैलवान रणवीर शिंदे त्याचं नाव आहे, लक्षाच्या वाडीचा, नाना भोसलेंचा नातू, नेताजी भोसलेंचा भाचा, उमेश इंगळे काकाचा पट्टा आहे, तो छोटा सिकंदर आहे. करागी टाळ्या. मोठ्या पैलवानची भांडी घासून स्वयंपाक करून तालमीत उदरनिर्वाह चाललेला आहे. गरिबीतला पोरगा हो. विजय वारा आणि प्रमोद सूर जी कुस्ती चाललेली आहे का सर्जेराव दाजी चौरे पंचायत, त्या कुस्तीला सन्माननीय संतोष मुसळे यांच्यातर्फे पराजित मल्लाला 5000 रुपयाचं बक्षीस लागलंय. संतोष मुसळेसाठी टाळ्या करा सर्वांनी. बालाजी उमाटे, आजचं हे उत्कृष्ट कुस्त्याचं नियोजन करणारे काशीनाथ उमाटे यांच्या सोबत सावलीसारखा असणारा बालाजी उमाटे यांच्या मनाला आनंद वाटून कॉमिटीचं कौतुक करून मला 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. परत एकदा धन्यवाद. माझी उतरत चाललेली बॅटरी आपण चार्जिंग केलेली आहे. परत एकदा 1500 रुपयाची 9 नंबर.